Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. Students, आज आपण इयत्ता दहावी विषय बघणार आहोत मराठी कुमार भारती आणि यातील दुसरा पाठ आहे बोलतो मराठी। तर या पाठाचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर स्टुडंट्स, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, सो that तुम्हाला इथून पुढचे सुद्धा जे कविता आहेत, जे पाठ आहेत यांचे स्वाध्याय जेव्हा अपलोड केले जातील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. सुरुवात करूयात आपल्या स्वाध्यायातील प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. तर यातील अ, भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. तर ते दोन आहेत, योग्य अर्थांचे क्रियापद वापरणे, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे.
यातील आ, मराठी भाषेची श्रीमंती. यामध्ये मराठी ढंगाचे शब्दप्रयोग आणि मराठी वाक्यप्रचार ही आहेत मराठी भाषेची श्रीमंती.
चला विद्यार्थ्यांनो, आता बघणार आहोत आपण प्रश्न दुसरा, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. यामध्ये शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे, यामध्ये बघा भाषेतील गंमत जाणून घेता येते, खूप नवीन माहिती मिळते, शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत, शब्द मनात पक्का रुजतो. तर हे आहेत शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे. प्रश्न तिसरा, पाठाच्या आधारे खालील चौकट पूर्ण करा. यामध्ये अ, भाषेची मराठी भाषेची खास शैली, ते म्हणजेच वाक्यप्रचार. आ, मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा हवा. ई प्रश्न, शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन शब्दकोश.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकट पूर्ण करा. यामध्ये अ एट, डौल, रुबाब आणि चैन. तर यातला वेगळा शब्द आहे चैन. आ कपाळ, हस्त, ललाट, भाळ. तर यातला वेगळा आहे हस्त, कारण कपाळ, ललाट, भाळ हे एकच समानार्थी शब्द आहेत, वेगळा आहे हस्त. ई प्रश्न, विनोद, नवल, आश्चर्य आणि विस्मय. तर यामध्ये नवल वाटणे, आश्चर्य वाटणे, विस्मय वाटणे हे सगळे समानार्थी शब्द आहेत. विनोद हा एक वेगळा शब्द आहे. ई संपत्ती, संपदा, कांता आणि दौलत. तर यामध्ये संपत्ती, संपदा, दौलत हे सर्व समानार्थी शब्द आहेत. यातील वेगळा आहे कांता. उ प्रश्न, प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित आणि प्रसिद्ध. तर यातील नामांकित, प्रसिद्ध, प्रख्यात हे सर्व समानार्थी शब्द आहेत, वेगळा आहे प्रज्ञा. विद्यार्थ्यांनो, आता बघूयात प्रश्न पाचवा. खाली दिलेल्या अनेक वचनी नामाचे एक वचनी रूप लिहून त्याचा वापर करून एक वाक्य तयार करा. तर यातील पहिला रस्ते. तर रस्तेचं आपल्याला एक वचनी बनवायचं आहे आणि त्यावरून त्याचं वाक्य तयार करायचं आहे. तर रस्ते, अनेक रस्ते असतात आणि एकच रस्ता असतो. तर याचं एकवचनी रूप आलं रस्ता. वाक्य येणार डोंगरावरचा रस्ता वळणदार आहे. दुसरं वेळा. अनेक वेळा असतं आणि त्याचं एकवचनी असतं वेळ. तर याचं वाक्य तर परीक्षेची वेळ जवळ आली.
तिसरा, भिंती. ओके, दोन भिंती, तीन भिंती, चार भिंती, अनेक भिंती. तर त्याचं एकवचन काय येतं? भिंत, म्हणजे एकच भिंत. तर त्याचं वाक्य आपण लिहितो आहोत, रंग लावलेली भिंत छान दिसते. चौथं, विहिरी, म्हणजेच अनेक विहिरी. तर त्याचं एकवचनी रूप येणार विहीर, म्हणजे एक विहीर. आमची विहीर खूप खोल आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी वाक्य मी माझ्या मनाप्रमाणे घातलेली आहे. तुम्हाला जर इतर कोणती तुमच्या मनाने वाक्य आठवत असतील तर तीही तुम्ही घालू शकता. पुढचं आहे घड्याळे, म्हणजे अनेक घड्याळे. तर त्यातलं एकच घड्याळ असेल तर काय येणार? एकवचन त्याचं घड्याळ. बाबांनी मला नवीन घड्याळ आणले. सहावं, माणसे. आता अनेक माणसे आणि एकच माणूस, तर माणसेचं एकवचनी काय येणार? माणूस. पावसात एकही माणूस घराबाहेर पडला नाही. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. आता बघूयात प्रश्न सहावा. खालील शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. तर यामध्ये त्यांनी शब्द समूह दिला आहे आणि त्याला थोडक्यात एका शब्दात काय म्हटलं जातं हे आपल्याला लिहायचं आहे. त्यामध्ये अ, पसरवलेली खोटी बातमी, तर त्याला आपण काय म्हणतो? अफवा पसरली. तर त्यासाठी येणार एका शब्द येणार तो कोणता? अफवा. आ प्रश्न, ज्याला मरण नाही असा, त्याच्यासाठी एकच शब्द येतो तो म्हणजे अमर. ई, समाजाची सेवा करणारा, तर त्याला आपण म्हणतो समाजसेवक. ई, संपादन करणारा, त्याला एका शब्दात आपण म्हणतो संपादक. तर पुढचा आहे सातवा प्रश्न, स्वमत. तर विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे स्वमत, याच्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे ही स्वतःच्या मनाने द्यायची असतात किंवा स्वतःच्या मतानुसार ती द्यायची असतात. तर या ठिकाणी जे प्रश्न आहेत याची मी तुम्हाला फॉर रेफरन्स म्हणून ही उत्तरं दिली आहे. तुम्ही तुमच्या मतानुसार आणखीन सुद्धा उत्तर याच्यामध्ये लिहू शकता. तर अ प्रश्न, तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थछटा लिहा. तर शहाणे याचं जे वेगवेगळं मिनिंग असतं या शब्दाचं ते आपल्याला लिहायचं आहे. तर चला बघूयात उत्तर. तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते.
त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलाला बाळा तू शहाणा आहेस असं म्हणते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलाबद्दल अशीच खात्री असते. आपला मुलगा विवेकी आहे, तो वाईट वागणार नाही, इतरांना दुःख देणार नाही असा तिला विश्वास असतो. कधी कधी या उद्गारातून आई आपल्या मुलामध्ये चांगुलपणाचा भाव निर्माण करीत असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात. कधी कधी तर काही माणसांना खरोखरच साधी सोपी गोष्टही कळत नाही. कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजतच नाही. मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकवावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही अतिशहाणे आहात म्हणजेच तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. तर या ठिकाणी शहाणे या अर्थाचे दोन मिनिंग येऊ शकतात. एकतर शहाणे म्हणजे चांगला सरळ मार्गाने जाणारा आणि शहाणे म्हणजे आपल्या बुद्धीचा दुरुपयोग करणारा किंवा अतिशहाणा, मूर्ख असे दोन इथं अर्थछटा आल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न व्यवस्थित बघून झाला आहे. याचा तर पुढचा बघूयात. आ गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. आता काही वेळेला मराठी भाषा बोलत असताना मध्येच इंग्लिश, मध्येच हिंदी असं काही बोललं जातं. तर या वेळेला असे जे हे आहे याच्यामध्ये लेखिकेचे मत आपल्याला उदाहरणाद्वारे लिहायचं आहे. चला बघूयात उत्तर. परभाषेतून आपल्या भाषेत अनेक नवीन शब्द आले आहेत. ते केव्हाच मराठी झाले आहेत. हे मराठी शब्द नाहीत अशी कोणाला शंकाही येणार नाही. मात्र काही वेळा परभाषेतील शब्द अकारण वापरले जातात आणि ते सुद्धा आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ समर्पक शब्द असताना.
अलीकडे ती पिवळीवाली द्या, तो पांढरा वाला पट्टा दाखवा अशी वाक्य सर्रास ऐकू येतात. वास्तविक पाहता पिवळी बॅग आणि पिवळी वाली बॅग यात कोणता फरक आहे? पिवळी बॅग या शब्दप्रयोगातून आधीपासूनच योग्य अर्थ व्यक्त होत असताना पिवळी वाली हा नवीन शब्दप्रयोग का करावा? मराठी आपण असे बोलतच नाही. मराठीत वाला हा प्रत्यय फक्त नामाला जोडला जातो. पिवळी हे विशेषण आहे. मराठीत विशेषणाला किंवा सर्वनामाला वाला हा प्रत्यय जोडण्याची प्रथाच नाही. शिवाय त्या नवीन शब्दप्रयोगाने अर्थमध्ये कोणतीही भर पडत नाही. म्हणून गरज नसताना परभाषेतील शब्द वापरून बोलू नये हे लेखिकांचे मत योग्यच आहे. तर इथे आपण हे व्यवस्थित याचं उत्तर दिलं आहे. आता बघूयात ई प्रश्न. लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. तर चला विद्यार्थ्यांनो, उत्तर बघूयात. लेखिकांनी मराठी भाषेला श्रीमंत म्हटले आहे. होय, माझी मराठी श्रीमंत आहे. मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो. माझ्या भाषेकडे बारकाईने पहा. विविध ढंगाचे शब्दप्रयोग ही माझ्या भाषेची खासियत आहे. अनेकदा एकच शब्द अनेक अनेक अर्थछटा प्रकट करतो. चालणे हे साधे क्रियापद बघा. प्रत्यक्ष पायाने चालणे या अर्थाशिवाय आणखी अनेक अर्थछटा चालणे या क्रियापदाद्वारे व्यक्त करता येतात. आता म्हणजेच उदाहरणार्थ लुटुलुटू चालणे, लबाडी चालणे, नोटा नाणी चालणे, एखादे तत्व चालणे, एखाद्या रीतीनुसार चालणे, घड्याळ चालणे वगैरे वगैरे. अशी किती वाक्य सांगू? वाक्यप्रचार हा माझ्या भाषेचा खास गोडवा आहे. माझ्या भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घेतले आहे. म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे. तर विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा बोलतो मराठी या पाठाचा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.